आपण खरं मगाशी मी म्हटलं मी रॅपिड फायर घेत नाही, पण आता मधुरा म्हणते की रॅपिड आहे ना, त्यामुळे घेऊन टाकूया रॅपिड.
आणि खास करून तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी रॅपिडच उत्तरं देऊया.
हो ना. विचार करायचा नाही ना, रॅपिड
एक मिनिट, शिवानी
खूप बरोबर
आहे, त्याचं नावच रॅपिड आहे.
शिवानी शिवानी, रॅपिड ही कम्पॅरेटिव्ह टर्म.
आम्ही सगळ्यांच्या मागचं बोलतो खरं.
कोण किती रॅपिड आहे हे प्रत्येकाच्या इंडिव्हिज्युअल टाइमलाईनवर. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट या वयात, कारण
एक मिनिट, श्रीरंग देशमुखांचं एक एपिक वाक्य आहे, घाईला सुद्धा वेळ लागतो. आता त्याला तुम्ही काय कराल?
नाही, दुसरी गंमत अशी आहे ना, दुसरी गंमत अशी आहे, नाही पण घाईला वेळ लागतोच.
स्वतःच म्हणतो घाईला सुद्धा वेळ लागतो, म्हणजे काय?
नाही, एक दुसरी गंमत अशी आहे, रॅपिड फायर मध्ये ना जोडी जोडी म्हटल्यानंतर रॅपिड फायर मध्ये तिचा आवडता रंग कुठचा, याची आवडती भाजी कुठची, हे अनेक वेळेला असतं.
एका शब्दात उत्तर द्यायचं आणि
पण या वयात कदाचित प्रत्येक गोष्ट आठवणार नाही, त्यामुळे आधीच माफी मागतो.
एका शब्दात तेच येणार, बरोबर. हा बाबा, हा आधीच सांगून द्यायचं, तेच तर बघायचंय बायकोविषयी तुला काय माहिती आहे.
कुणाच्या हेही महत्वाचं.
आधी मी पुरुषांना विचारते, आधी पुरुषांना विचारते. बायकोचं अगदी पहिलं व्यावसायिक नाटक सांग. हे बघ, एवढा वेळ नाही घ्यायचा, अरे रॅपिड आहे बाबा, माहित नाही म्हणायचं.
मी नंतर आलो ना मुंबईला.
अरे मुंबईला आता एकत्र राहताय, माहिती पाहिजे बायकोचं पहिलं व्यावसायिक नाटक बाबा, असं काय काय माहिती सांग.
प्यार भी कभी कभी.
बायकोचं पहिलं, हा व्यावसायिक पहिलं, व्हेरी गुड.
लग्न लग्न बाबा, मी कुणाला नावं ठेवत नाही, त्यामुळे नावं माझ्या लक्षातच राहत नाही. साधी गोष्ट आहे, काय करू?
अरे नाटकाचं नाव सांगताय
अगं नावं कुणालाच ठेवत नाही ना, मग नाटकाला तरी म्हणजे तेव्हा माहित नाही ते काय.
बरं जाऊ दे, चल मग तू फेल, मग तू फेल.
अरे एक एक तिने एक नाटक केलं होतं जे गोवा हिंदू असोसिएशनचं होतं, आणि त्याच्यामध्ये आमचा पराग वाघमोडे होता आणि भास्कर
हे नाव नाव सांग.
तू तर चापेकर.
तू जरा बघितलं की नाव न ठेवल्यामुळे नाव नाही आठवत, नाटक कसं आठवत?
अरे पण एका शब्दात उत्तर द्यायचे, रॅपिड फायर नाव यायचं.
आता एक मिनिट, तू जरा चापेकर एका शब्दात कसं उत्तर देऊ?
बरं एका वाक्यात. बरं, स्वतःच्या हक्काची पहिली गाडी कधी घेतली?
2015,
बरोबर,
2013, 2012.
थोडस
मी 1996 साली आम्ही पहिली गाडी घेतली, आणि ती घेतली म्हणजे कशी घेतली तर ती एका वाक्यात नाही सांगता येणार.
नको सांगू नको,
तरी मी आलो आहे, तुम्हाला माहिती आहे.
तू सांगूही नको.
त्यामुळे
बरं आता तू सांग, बायकोला दहावीत म्हणजे SSC किती टक्के मार्क मिळाले? अरे पण आता SSC सगळ्यांचे टक्के कमी आले ना.
मला ते मार्क
बरं, याला माहिती नाही तर तू सांग.
81.
हे चांगले मार्क होते, 81%.
मग मी तेव्हा 81 चांगले
मला माहित नाही, पण काहीतरी 60, 550, 50,
Second class.
mark सांगत नाही ती सेकंड क्लास.
50, 50 किती 50?
तर जवळ आहे, जवळ आहे.
मार्क हा विषय इतका डेलिकेट आहे ना की मी कुणाचेच लक्षात ठेवत नाही.
बरं, तू काय लक्षात ठेवतोस मग?
मी खरंच काही लक्षात ठेवत नाही, कारण मग त्रास होतो.
बरं जाऊ दे सर. बायकोचा आवडता दागिना. अरे मंगळसूत्र सांगू का?
कुठलाच नाही.
कुठलाच दागिना आवडत नाही? करेक्ट, कुठलाच दागिना आवडत नाही. उत्तर बरोबर आहे.
मी तिला एक अंगठी दिली होती, ती आता जर तिला तिचा आवडीचा दागिना असेल तर मला माहित नाही तिचा आवडीचा दागिना कुठला आहे.
तू दिलेला सगळ्या तूच माझा दागिना आहे.
वा वा वा, क्या बात है.
स्वाभिमान हा तिचा सगळ्यात आवडता दागिना आहे.
बरोबर आहे. चला टाळ्या वाजवा, बरोबर आहे. बरं, आता पाच पाचच घेते मी, बरेच काढले होते, पण आता एक शेवटचाच विचारते. दोघांमध्ये जास्त चिडकं कोण? बरोबर आहे?
मधुरा?
लवकर बोल, किती विचार पटापट.
आणि चिडकं हा परत एकदा कम्पॅरेटिव्ह आहे ना.
दोघांमध्ये चिडकं कोण आहे?
नाही, मी आहे, मी आहे. फक्त कसं होतं, मला खूप काळात नाही, अरे प्रॉब्लेम हाच आहे. मग मला बोलावं का लागतं? मी अबोल आहे, मला बोलावं का लागतं? कारण जस्टिफिकेशन नाही तर गैरसमज होतात. मला वर्षातनं एकदा राग येतो, तिला रोज एकदा राग येतो माझा, पण मला जास्त राग येतो.
बरं, उत्तर बरोबर आहे का? हा?
चिडकं कोण आहे तर जास्त राग मला येतो. तिला जो येतो ना तो तसा राग कॅटेगरी. म्हणजे आता हे सांगितल्याशिवाय कसं कळेल? आता रोज राग येऊन आम्ही एकत्र आहोत ना 40-30 वर्ष
बरं, कळलं, तुझ्या भावना पोचल्या. धन्यवाद. पुरुषांचे प्रश्न संपले, आता बायकांकडे वळूया. अशी एक सवय जी याची तुला बदलावीशी वाटते.
सगळ्याच.
अबोलपणा.
सेम का प्रश्न? आठवतच नाही पटकन मला, पण
सगळ्या सवयी आवडतात तुला तुझ्या.
मला तो आवडतोच, पण थोडस एक कुठल्याही गोष्टीमध्ये तो खूप पटकन पुढे जातो, म्हणजे संपूर्ण गोष्ट पुढे जातो. थोडस रेंगाळायला हरकत नसते काही गोष्टींमध्ये. ते मला असं वाटतं.
पटतंय पटतंय अभिजित?
मायकल जॉर्डन आहे, मायकल जॉर्डन माहिती आहे? मायकल जॉर्डन सगळ्यांना बास्केटबॉल. त्याच्या बायोग्राफीमध्ये त्याचं एक वाक्य, त्याची फिलॉसॉफी की तरी बॉल टाकला ना की तो बॉल बास्केट होतोय की नाही तोपर्यंत तो थांबत नाही, तो दुसरा बॉल घ्यायला जातो.
क्या बात
साधारण तो तसाच होता.
मला मायकल जॉर्डन नको, मला हाच हवा.
थोडंसं रेंगाळणं, थोडंसं रेंगाळणं म्हणजे सगळं होतं जे काही पाहिजे ते, पण ते मला पाहिजे तेव्हा झालं तर जरा जास्त बरं होईल, एवढंच माझं म्हणणं आहे.
पटतंय?
आयुष्यात ठेहराव पाहिजे, ठेहराव पाहिजे म्हणायचं आणि मग रेंगाळलेला आवडतं. काय करायचं? पण एनिवे, पण मला आवडतं, मला मुरायला आवडतं.
बरं जाऊ दे. ठीक. आता तू सांग, याच्या आईचा वाढदिवस, सासूबाईंचा वाढदिवस.
25 जुलै 1960.
बरोबर. अरे टाळ्या वाजवा, सासूबाईचा वाढदिवस लक्षात आहे.
त्याला कदाचित माहिती नसेल, त्याला कन्फर्म साल कदाचित माहिती नसेल.
आईचा 13 डिसेंबर 1949 असं मला वाटतं.
साल नसलं तरी चालेल.
हा, 49 बरोबर ना? कारण हा माझ्या सासूबाईंची खास मैत्रीण चित्रा मावशी इथे आलेली आहे.
अच्छा.
या दोघीही, म्हणजे हे पटकन सांगते, या दोघीही यांनी इंडियासाठी कबड्डी खेळलेल्या आहेत. सांस्कृतिक म्हणजे हा ती आहे, ती दरवेळेला असते, पण आई आणि ती दोघी कबड्डी आणि पुरस्कार विजेते आहेत.
बरोबर. सीमा,
10 नोव्हेंबर 1920.
बरोबर आहे का?
हो हो, सगळं लक्षात ठेवते, अंदाज तिथेच तर आहे.
म्हणजे या तिघींसाठी टाळ्या वाजवा. सासूबाईंचे वाढदिवस लक्षात म्हणजे चांगल्या सुना आहेत त्या. विचारणार होते पण आता प्रश्न आपल्याकडे वेळ कमी.
हो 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 हो, मला सगळ्या घरात राहायचं असतं.
तो प्रश्न होता पण आपल्याला कमी वेळ मिळाला.
अभिजितला सगळ्यांच्या वाढदिवसांच्या तारखा माहिती असतात.
नाही, आता 8 नाही वर्ष, 2 वर्ष झाली, पण 4 दिवस आधी सुरू व्हायचं ना, आईचा वाढदिवस आहे ना, आईचा वाढदिवस आहे ना.
हो, म्हणजे धमकी का सूचना हे कळायचं नाही.
झाले आपले पाच पाच प्रश्न झाले. खूप आणले मी, पण आपल्याकडे जरा वेळेची मर्यादा आहे आणि मुलांबद्दल पण विचारायचं होतं, एकूणच मराठी इंडस्ट्री पण खूप आता वेळ आपल्याकडे कमी आहे. बरेच मी प्रश्न खरं तर काढून आणले होते.
वाटलं मी चाललो की एन्जॉय करतात माझ्याबरोबर. आपण 10 मिनिटात संपतो, 8:30ला.
आम्हाला 5 प्रश्न नाही विचारले, आम्हाला 3च विचारले.
काय काय झाले? तीनच झाले. बरं, आहेत माझ्याकडे अजून भरपूर आहेत.
आता मी नाही बोलणार.
नाही, Rapid Fire पेक्षा तू तो इंडस्ट्री बद्दलचा प्रश्न मला नको, त्यांचं बरं.
यांचे तीनच झाले ना. घरातली कामवाली आली नाही तर नवरा काम करतो का?
हो, पूर्णपणे करतो. अगदी भांडी घासण्यापासून सगळं करतो तो.
ग्रेट. टाळ्या वाजवा.
नाही, करोना काळामध्ये अभिजित खूप छान जमीन पुसायचा आणि बाई आली आणि आली नाही तरी त्याची ठरलेली कामं तो रोजच करतो. म्हणजे जेवणानंतरचा ओटा मी साफ करत नाही, तो करतो आणि आम्ही रोज सगळेच जण आपलं आपलं ताट धुवून ठेवतो.
नाही बंद होऊ शकतो.
नाही, ते पण जमले.
बाई बाई आली नाही आली, सेम काही गोष्टी ठरलेल्या रोजच्या, आणि तो संपूर्ण पोळ्या येत नाही पण बाकी त्याला पूर्ण स्वयंपाकही येतो, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही.
काम करतो. वा वा, खरंच या खरंच जोडी तुझी माझी आहे ना तिघी.
आता फक्त पाठीच्या त्रासामुळे त्याला आता काही गोष्टी करणं त्यांनी अपेक्षित नाही. काही विशिष्ट पोझिशन्समध्ये त्याला स्लिप डिस्क असल्यामुळे त्रास होतो, तेवढ्या गोष्टी आता आम्ही त्याला करू देत नाही, पण बाकी सर्व कामं अगदी खूप.
आता शेवट फक्त अगदी जाता जाता दादर सांस्कृतिक मंचाने आपल्याला इथे बोलवलंय, तर या मंचाविषयी आणि या आपल्या सगळ्या ऑडियन्स विषयी तुम्हाला काय वाटतं? अगदी पटकन. हा,
मी सुरुवात करते, कारण रवींद्र नाट्य मंदिरला पहिला कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमाला मी हजर होते, म्हणून मी म्हटलं मी बोलते एवढंच. तो उत्तम असा उपक्रम हा आहे दादर सांस्कृतिक मंच हा, कारण दादरमध्ये इतकं अक्षरशः म्हणजे कुठलं क्षेत्र वर्ज्य नाही दादरमध्ये, ज्यातले मान्यवर दादरमध्ये राहत नाही, पूर्वी राहत नव्हते, आता राहत नाही. त्यामुळे अशा दृष्टीने आज जेव्हा मराठी माणसाची टक्केवारी त्यातलं सगळं हे घसरतोय की काय अशी जेव्हा रास्त भीती आपल्याला वाटते, त्यावेळेला हे अशासारखे जे उपक्रम असतात ते एकत्र यायला प्रवृत्त करतात.
खूप बरं.
त्यामुळे माझा अतिशय उत्तम असा हा उपक्रम मला आवडणारा उपक्रम आहे आणि माझ्या सर्व शुभेच्छा आहेत उत्तरा तुला आणि तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना की मराठी माणसाला, मला असं वाटतं याच्यात नॉन मराठी माणसांना पण काही असावा, पण तरीही आज दादर आपलं बिलॉंगिंग, आपण इथे या आपल्या या क्षेत्राशी, आपल्या ह्या गावाशी, या जागेशी आपली असलेली बांधिलकी आणि कोरोनानंतर पोस्ट कोरोना मला असं वाटतं की असे उपक्रम फार गरजेचे आहेत, कारण आपण विसरून गेलो होतो एकमेकांना सहज भेटणं, एकमेकांच्या घरी सहज जाणं, गप्पा मारणं, भीती वाटायला लागली होती त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर ह्या अशा उपक्रमांचं महत्त्व मला जास्त वाटतं की जिथे चार घटका आपल्यासारखे काही लोक समविचारी आणि किंवा आपल्यासारखे विचार नसलेलेही लोक एकत्र येऊन ज्यांच्यात अभिसरण होऊ शकतं वैचारिक, सांस्कृतिक, अशा दृष्टीने मला हा उपक्रम खूप महत्त्वाचा वाटतो. आणि आता माझं शेवटचं वाक्य आहे म्हणून मी म्हणते की आम्हाला इथे आज तुम्ही बोलवलं त्याबद्दल मनापासून आभार.
याच्यामध्ये एक गोष्ट मला ऍड करायला नक्की आवडेल, माझं माईक गिळलाय त्यामुळे. एक गोष्ट खरंच म्हणजे आत्ताच्या ताज्या घटनाक्रमाकडे बघितल्यानंतर आपण सगळी मंडळी रोज उठून देवळात जातो, आपण सगळी मंडळी ह्या ना त्या निमित्ताने अलीकडच्या काळात भेटतही नाही, व्यग्र असतात, वय, घरातल्या जबाबदाऱ्या, आणि आपण खूप या सोशल मीडियावरती वाचतो किंवा आपण वर्तमानपत्रातनं, बातम्यांमधनं किंवा लोकांची मतं दादर सांस्कृतिक मंचाच्या माध्यमातून किंवा अशा सारख्या संस्थांच्या माध्यमातून चर्चासत्र घडली पाहिजे. आपण आज एकत्रितपणे काय करायला पाहिजे याचा विचार खरंच करण्याची गरज आहे. मगाशी म्हटलं तसं 15 वर्षात मराठीचं काय होईल याचं भय वाटण्याची परिस्थिती आहे. मधुरासारखी ज्या वेळेला काही लाख मराठी माणसं उभी राहतील किंवा आमच्यासारखे मराठीतून काम करणारे जेव्हा त्याच तळमळीने मराठी करत राहतील तरच काही 40-45च्या पुढची लोक ते पाहायला येतील कदाचित. पण आपणही आज नागरिक म्हणून, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय, माझ्यापेक्षा वयाने मोठी माणसं इथे हजर आहेत, पण आपण खरंच काहीतरी करण्याची गरज आहे, नाहीतर पुढच्या 100 वर्षात हिंदू नामशेष होईल का याचाही विचार करायला पाहिजे. सो मराठी दादर सांस्कृतिक मंच सारखीच जर दुसरी काही विंग किंवा दादर सांस्कृतिक मंचाच्याच माध्यमातून उत्तरा का नाही, अमेय आहे, तुम्ही सगळे आहात, शिरीषजी आहेत, असं काहीतरी करायला पाहिजे की त्याच्यामध्ये वैचारिक मंथन घडलं पाहिजे आणि सगळ्यांनी एका पेजवर येण्यासाठी निदान एकत्र भेटून बोललं पाहिजे. प्लीज या गोष्टीचा विचार होण्याची खूप गरज आहे. काही मदत लागली तर आम्ही आहोतच, पण आम्ही मदत म्हणून आहोत, कारण त्याचे अध्वर्यू तुम्ही आहात. तुम्ही या खांद्यावर घेतलेली जबाबदारी आहे. We are there to support.
नक्कीच तू जी सूचना केलीस त्याचा नक्कीच विचार करेल.
Thank you.
हे दोघं बरंचसं बोललेले आहेत. मी एवढंच सांगेन की उत्तराबरोबर मी अनेक वर्ष अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने संबंध आमचा येत राहिलेला आहे आणि खूप वेगवेगळे विषय ती कायम तुमच्या सगळ्यांसाठी आणत असते. त्यामुळे या माध्यमातून आता मीच इथे दोनदा वेगवेगळ्या नात्यांच्या माध्यमातून बोलायला आले, तर मला असं वाटतं की असे वेगवेगळे कार्यक्रम होत राहणं ह्यात आता काही नाविन्य आहे असं नाही, कारण उत्तरा ते करेलच ह्याची मला खात्री आहे आणि तुम्ही ते सगळेजण तिथे उपस्थित राहालच. मला आज एकच गोष्ट सांगावीशी वाटते की मला आवडलं जी आज तू अनाउन्समेंट केलीस की तुम्ही लहान मुलांसाठी कार्यक्रम करताय, कारण आज बघितलं तर आज आपल्या या प्रेक्षक वर्गामध्ये 50च्या पुढची माणसं जास्त आहेत. आपल्याला अजून तरुण पिढीने सुद्धा मराठीकडे वळण्याची किंवा आपल्या नुसतं भाषेकडे नाही तर आपल्या संस्कृतीकडे वळण्याची गरज आहे. आणि त्यामुळे मराठी आपली तरुण मंडळी जी आहे त्यांना आकर्षित होईल अशा काही गोष्टी जास्त व्हायला हव्यात. आणि म्हणून आज तुम्ही 6 ते 12 वयोगटासाठी एक म्हणजे संस्कार वर्गच म्हणूया आपण त्याला, हा एक त्या निमित्ताने त्यांना एक शाखा तुम्ही त्याची माहिती करून देताय, ओळख करून देताय. तर असं जर मुलांना नाट्यरूपामध्ये काही शिकवायचं असेल तर मला आवडेल यायला. आणि मला असं वाटतं की नाट्य म्हणजे फक्त अभिनय नाही, पुन्हा एकदा व्यक्तिमत्व विकास हाच मुद्दा आहे त्याच्यामध्ये, पण वेगवेगळ्या शाखांची ओळख त्यांना करून देणं आणि आवड निर्माण करणं यासाठी ही मंडळी आता आपल्या पाठीशी आहेतच. म्हणजे हे आपल्या घरातले मोठी मंडळी झाली, यांचा आशीर्वाद गरजेचा आहे. पण आता आपल्या बरोबरची आणि आपल्या पुढची पिढी यांनाही थोडं पुढे नेलं तर आपण अजून मोठा समाज घडवू आणि मोठी कुठलीही कृती असेल ती करण्यासाठी आपल्याला बळ येईल असं मला वाटतं.
सांस्कृतिक मंचाबद्दल
मी बोलत नाही, कारण सगळ्यांनी जे मला सांगायचं ते बरंच या लोकांनी सांगितले, कव्हर केलेलं आहे. पण एवढंच सांगेन की मला खूप मजा आली आणि उत्तराला मी thank you म्हणणार आहे की मला विचारलं, मधुराला विचारलं आणि मला नाही म्हणजे मला असं वाटतं की उत्तराने कुठलाही कार्यक्रम विचारला तेव्हा मी असं फार विचार त्याच्यामध्ये टाकत नाही.
आणि तुम्ही हो म्हटलं, तुम्ही हो म्हटलं
म्हटलं की मी आहेस का तू या तारखेला, म्हटलं मी आहे.
लगेच उत्तर देतो.
नाही, त्यामुळे खरं तर thank you तुम्हाला सगळ्यांनाच की फॉर हॅव्हिंग अस here. खूप खूप मजा आली.
आता सगळ्यांनीच सगळेच बोलले. मला ना जनरली अशा पद्धतीच्या कार्यक्रमांना यायलाच कंटाळा येतो. काय बोलणार चर्चासत्रामध्ये हा खूप मी निघाल्यापासून किंवा पहिला कॉल आल्यापासून विचार करत होतो, काय बोलणार मी नक्की, कुठे येऊ. आणि पण मला स्वतःला इथे बसलेला असून सुद्धा खूप मजा आली, कारण तुम्ही खूप छान विषय निवडताय हे माझ्या लक्षात आलं की जोडी तुझी माझी म्हणजे आपले खूप सगळ्यांचाच नॉस्टेलिया सगळे तिकडे गेले आणि मजा आली मला हे. तर सगळ्यांना ऑल the best तुम्हाला आणि thank you so much मला इथे बोलवलं.
विक्रमनी स्वातंत्र्यवीरांवरच्या चित्रपटाच्या मराठी जी त्याची डबिंगचं व्हर्जन आहे त्याच्यामध्ये गांधीजींचं डबिंग केलं आहे. म्हणजे
आहे. त्यामुळे जेव्हा कुठे संधी मिळेल स्वातंत्र्यवीरांवरची फिल्म मराठीतही मुद्दाम पहा.
Thank you so much, तुम्ही आम्हाला इकडे बोलवलं आणि खूप मजा आली इकडे. आता हे जे काही प्रश्न ताईंनी विचारले आणि सगळ्यांचेच अनुभव, हे सगळेच मोठे आहेत आमच्यापेक्षा, त्यांचे अनुभव जास्त आहेत, पण खरंच खूप मजा आली. आणि तुम्ही इकडे जो काही एक कार्यक्रम केला 50 वर्ष आणि एवढा सगळ्यांचा डाटा ठेवून तुम्ही ते सगळं केलं, त्याचं खरंच कौतुक आहे. तुमचा अजून एक मला उपक्रम माहिती आहे, देणाऱ्याने देत राहावे, तोही एक अप्रतिम उपक्रम आहे. आणि त्यावेळेस माझ्याकडे काही गोष्टी तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत इनडिरेक्टली, पण हे असेच खूप छान छान उपक्रम करत राहा आणि तुम्हाला जे काही सहकार्य हवं असेल त्यासाठी आम्ही आम्हाला शक्य तेवढं सगळी मदत करायला तयार आहोत.
Thank you. आपल्याला खरंच वेळ खूप कमी पडला आणि उत्तरा नेहमीच खरंच खूप छान छान कार्यक्रम करत असते, तर त्याच्यातच ह्या कार्यक्रमाची सुद्धा जोड झाली असं म्हणायला हरकत नाही. शंकर वैद्यांची एक कविता आहे, त्यांनी मी शेवट करते की तू दोऱ्यात फुले ओवीत होतीस, तू दोऱ्यात फुले ओवीत होतीस, माळ गुंफीत होतीस, फुले ओता ओता दोरा केशरी होत गेला, फुले ओता ओता दोरा केशरी होत गेला, तुझ्या माझ्या संबंधांबद्दल एवढंच मला सांगायचं आहे. शेवट हिंदी त्याच्याबद्दल मी करते. तेरे गले लगकर तेरी ही शिकायत करनी है. आता तुम्ही करतच होता सगळे. तेरे गले लगकर तेरी ही शिकायत करनी है, मुझे तेरे साथ रहकर तुझसे ही लढाई करनी है, और भले ही तू खफा हो मुझसे, पर मुझे तो सिर्फ तुझसे ही बात करनी है. असं तुमच्या तिघांचंही एकमेकांशी असलेलं नातं आम्हाला इथे ऐकायला मिळालं. तुमची इतकी वर्ष ही जोडी छान राहिली, अशीच कायम राहो हीच आमच्या सगळ्या सिनियर सिटीजनच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद. आणि पुन्हा एकदा आमच्या दादर सार्वजनिक सांस्कृतिक मंचाच्या कार्यक्रमाला तुम्ही जरूर या. आज इथे छान गप्पा मारल्या, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.